गद्दारीचा कलंक पुसून टाकण्यासाठी पाऊस सुद्धा आपल्या मदतीला आलेला आहे पैठणी संतांची भूमी आहेच संत एकनाथ महाराजांनी दार उघड अशी हाक आपल्या आईला म्हणजे जगदंबीला मारली होती त्याच एकनाथांच्या नावाला कलंक नाव लावणारा दुसरा गद्दारनाथ जन्माला आलेला आहे आणि त्याचा दुसरा चेला चपाटा इथला ज्याला आपण सतत पाच पाच वेळा निवडून दिला पण निष्ठेचं पाणी त्याला कळलं नाही म्हणून गद्दारीचे दारू प्यायला गेला या गद्दाराला आता गाडल्याशिवाय आपल्याला स्वस्त बसता येणार नाही कारण ही गद्दारी केवळ शिवसेनेशी नाही गद्दारी केवळ उद्धव ठाकरेशी नाही गद्दारी इथल्या पैठणशी आहे पैठणकरांशी आहे संतांची आहे आणि साहजिकच आहे संपूर्ण महाराष्ट्राशी आणि गद्दारी केली गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही पाणी पाजलेलंच आहात खरं म्हणजे हा पैठण लोकसभा जालना इथून सुद्धा तुम्ही आघाडी दिली देवाने इथला गद्दार तिथल्या इथे उभा राहिला असता ते इथल्या इथेच तुम्ही आडवा करून टाकला असता पण पलीकडे जाऊन उभा राहिला कसा निवडून आला कोणी निवडून दिला कोणी गद्दाराला मतं दिली लोक आता हात मारतात की अरे आम्ही काय करून बसलो आमच्या मुलाबाळांचं भवितव्य या परवानावाल्याच्या हातामध्ये येऊ टाकलो हे दुर्दैव आहे मी आपल्यासमोर येण्यापूर्वी वैजापूरला गेलो तो वैजापूर करा ना हाच प्रश्न मी केला की अरे कसं घडलं तुमच्या हातून एक गद्दार निवडून येऊ कसा शकतो जी एक महाराष्ट्राची शान आहे अभिमान आहे हा कलंक पूर्ण महाराष्ट्राला शिवरायाच्या महाराष्ट्राला याने लावला आणि तो कोणी लावला जे वरती बसले त्यांचे बाप दिल्लीमध्ये कारण आज मिंध्यांनी सांगितलं होतं लोकसभा निवडणुकीच्या आधी की, की मोदी आणि शहाना मी खास धन्यवाद देतो त्या त्यांनी मला शिवसेना आणि निशाणी दिली हे काम त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून आता मला असं वाटायला लागलं की गेले दोन अडीच वर्ष आपली केस तारीख पे तारीख तारीख पे तारीख कशी काय चालले मग काल परवाकडे जे गणपतीमध्ये घडलं की आपले पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी गेले गणपतीची आरती केली मग ती आरती केल्यानंतर लगेच काँग्रेस आपलं भाजपवाले फोटो ट्विट केले की तुमचेसुद्धा पंतप्रधान मनमोहन सिंग होते तेव्हा इफ्तार पार्टीमध्ये त्यावेळेचे न्यायाधीश आले होते आहे आले होते पण काँग्रेसने पुन्हा सगळे फोटो ट्विट केले त्या पार्टीमध्ये आडवाणी सुद्धा आले होते पार्टी दिली होती की पार्टी चूक का योग्य की अयोग्य हा दुसरा भाग झाला पण सगळ्यांच्या समोर पंतप्रधान आणि सरन्यायाधीश भेटणं हा एक वेगळा भाग पण एकटे जाऊन सरन्यायाधीशांच्या घरी ते, सर ना ते आरती करून आले मग आम्हाला आता असं वाटायला लागलंय की म्हणून आम्हाला तारीख पे तारीख मिळते की काय मित्रांनो या वेळ उद्धव ठाकरे यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं त्यांच्या वक्तव्यावर तुमचा प्रतिसाद काय आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा व आपल्या मायभूमी चॅनेलला सबस्क्राईब करा जय महाराष्ट्र